बहीण कुणाचे, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सखे सोयरे.
बहीण कुणाचे, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सखे सोयरे.
मेल्या माघारी रडतील सारे, मेल्या माघारी रडतील सारे, तुटतील धागे दोरे. प्राण्या मायाचा बाजार, प्राण्या मायाचा बाजार, मायाचा बाजार, प्राण्या मायाचा बाजार. नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. जाशी एकला प्राण्या माझे माझे म्हणे. मायाचा बाजार, प्राण्या मायाचा बाजार, मायाचा बाजार, प्राण्या मायाचा बाजार.
तर महाराज म्हणतात की नाही कोणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून. मग या जगात जर बघितलं तर कोणी कोणाचं नाही बघा.
माता पिता बंधू बहिणी कोणी न पावती निर्वाणी. इष्ट मित्र सज्जन सखे येत सुखाची मांडणी. एकला मी दुःख भोगी कुंभ पाक जातले. तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वाचोनी. धर्मदास देवाचा जो परोपकारी आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव
तर महाराज म्हणतात की माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती निर्वाणी. तर बहीण नाही, भाऊ नाही, आई वडील नाही, कोणी या जगात कोणाचं नाही बघा. फक्त कसं आहे म्हणले, माय बापे जन्म दिला, माया जाळी गुंतविला, साधू संताचे उपकार आई बापा ओनी थोर. तर आई वडिलांना आपल्याला जन्म दिलेला आहे, आई वडिलाचे उपकार खूप आहेत, शेजाऱ्याचे उपकार आहेत, सर्वांचेच उपकार आहेत म्हणले या जीवावर. पण सर्वात जास्त जे उपकार आहेत ते फक्त म्हणले साधू संताचे उपकार आहेत. हे का आता हे दिंडी आपण एखाद्याने
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार.
माझा निरंतर जागवे, माझा निरंतर जागवे. काय द्यावे त्याचे व्हावे उतरावे, काय द्यावे त्याचे व्हावे उतरावे, काय द्यावे त्याचे व्हावे उतरावे, काय द्यावे त्याचे व्हावे उतरावे.
काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा. एवढे संतांचे उपकार आहेत म्हणले की त्यांचे उपकार कधीच फिटणार नाहीत. आपल्या शरीराचे कातड्याची चप्पल जरी केरून त्यांच्या पायामध्ये घातली तरी त्यांचे उपकार फिटणार नाहीत. कारण कसं ते आपल्याला बोलवायला लागलेले. तर यारे यारे लहान थोर, यारे लहान थोर, तर यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर, येथे सकळ सर्वांशी आहे अधिकार. म्हणजे लहान या, मोठं या, कोण्या जातीचा असो, कोण्या जातीचा असो, कोण्या वर्णाचा असो, कोणीही असो म्हणले, इथं सर्वांशी कसा सकळाशी येथे आई अधिकार.
सकळासी येथे आहे अधिकार. सकळासी येथे आहे अधिकार.
कलियुगी उद्धार हरीच्या नामे. त्या कलियुगामध्ये म्हणले फक्त नामस्मरणानंच मोक्ष आहे म्हणले. तपानं जपानं पहिलं कसं खूप आयुष्य होतं या जीवाला म्हणले, पण आता तेवढं आयुष्य नाही, आता कमी आयुष्य.
अल्प आयुष्य मानव देह शेत गणिले ते अर्धरात्र धाये सगळे बाप क्रीडा
तर आता आपल्याला खूप बोलायचं आहे, पण आता आपण सर्वजण थकून आलेलो आहेत म्हणले. पण आता ही साधू संतांनी अशा दिंड्या काढलेल्या आहेत. हे कसं घराच्या बाहेर सर्वांना काढतात, पण आपण जात नाही. जीव काय म्हणते ना, पुन्हा जाऊ, सून आल्यावर जाऊ, सून आल्यावर जसं जसं म्हणले म्हणतो, पण तसं तसं कसं गुंतत जाते माणूस. सून आल्यावर जाणं होत नाही, मग सुनाला मूल होतंय, त्या मुलाला सांभाळायला लागते कोणीतरी, मग कधी जाणार म्हणजे नाकाडवाडी दाताडवाडी वस पडली, नाका पूर वाहू लागले, काने गावचा दिवस माळवला, पाये गावची वाट विसरला, मग आग लागली झोपडी, मग काहीतरी करा काडाकाडी, मग काय काडाकाडी करा. मग ते संत म्हणले हरी प्राप्तीची उपाये.
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय, प्राप्तीसी उपाय, धराये संता ते पाये, धराये संता ते पाये.
हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. संताविन प्राप्ती नाही असे वेद देती ग्वाही, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. एका जना
एका जनार्दनी संता, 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 एका जनार्दनी संता. पूर्ण करती मनोरथ, पूर्ण करती मनोरथ, तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन. पूर्ण करे मनोरथ, पूर्ण करती मनोरथ, तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन, तेने साधती साधन.
एका जनार्दनी संता पूर्ण करती मनोरथ, येणे साधती साधने तुटती भवाची बंधने. तर आता एकदा आपण विठोबा रखुमाईचं भजन करू. सर्वांनी वर हात घ्या. आपले सगळे फोटो निघणार आहेत, सगळ्या जगात जाणार आहेत. <laughs> विठोबा रखुमाई.
म्हणून महाराज म्हणत की बैसावे रावळी वाजवावे टाळी, संत समागमाचे मेळी आनंदाने वाजवा टाळी. टाळी वाजवावी वाटती चालावी पंढरीची. तर आपण म्हणले आता कसं आपल्याला दिंडीमध्ये रोज मुकाम दर मुकाम मुकाम दर मुकाम चालत जायचं आहे. भगवंतानं आपल्याला अनमोल किमतीचा नरदेह नाथ महाराज एका ठिकाणी म्हणलेले आहेत की बहुता सुकृते नरदेह लादला, भक्तिविने गेला अधोगती. भगवंतानं आपल्याला पाय दिलेले आहेत, आपण या पायाचा फायदा करायला लागलेलो आहे. आपण भगवंतानं आपल्याला शरीर दिले म्हणून ते काय आपण वाया घालणार, म्हणून आपण आता दिंडीला चाललेलो आहेत. आता जेवढे आपण दिंडीला जात असतो तितक्याचं भाग्य खूप खूप म्हणले थोर म्हणाव मोठं म्हणाव. आता आमच्यासारख्याचं भाग्य थोडं कमी पडले. आता इथं आम्ही दोन शब्द बोलून आता ही सेवा आहे बरं का, मी काय महाराज नाही काय नाही, सेवा आहे म्हणून सेवा करायची आपल्याला. म्हणले साळुंकी मंजूळ बोलत सेवानी, शिकविता धनी वेगळाची, काय म्या पामरे बोलावे उत्तरे, प्रीत्या विश्वंभरे कृपा केली.
शिकविता धनी वेगळाची, काय म्या पामरे बोलावे उत्तरे, परित्या विश्वंभरे बोलविले.
तर इथं मी माझं काहीच बोलले नाही, माझ्या गुरु महाराजाचे काय दोन शब्द असतील ते बोलले, चांगलं असेल ते समजा गुरु महाराजाचं समजा, आणि जर काही माझ्या वाणीतून एक अर्धा शब्द जर गेला असेल ते माझ्या बुद्धीचा दोष समजा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर
माऊली,
ज्ञानेश्वर
माऊली.
जय जय ज्ञानेश्वर
तुम्ही सर्वांनी एवढे पायी चालत आला तरी पण कीर्तनासाठी थांबलात, कीर्तनाच्या सेवेसाठी. मृदंगाचार्य सुद्धा खूप आभार आहेत, त्यांनी पण खूप छान मृदंग वाजवलं. पुन्हा भजनी सुद्धा एकापेक्षा एक चढ आहेत, म्हणले इंद्रासारखे वाजवणार, गंधर्वासारखे गाणार, एकापेक्षा एक चढ. माझ्यासारख्याला खूप झालेच. पुन्हा आपले यूट्यूबवाले का फपाळ महाराज यांचं पण म्हणले खूप खूप कौतुक करावं. ते इथंच नाही बरं का, ते कुठं पण असतात, एवढ्या याच्यामध्ये कुठं बी ते का नाही कुठे हजर असतात. खूप साधू संतांचे त्यांना खूप खूप म्हणजे आशीर्वाद आहेत, कुठे ते साधू संतांच्या सेवेमध्ये हजर असतात. म्हणून त्यांचं सुद्धा इथं सर्वांच्या याच्यामध्ये कौतुक, एकदा टाळ्या वाजवा त्यांच्या नावानं. आणि आपले महाराज यांच्या पण नावाने एकदा टाळ्या वाजवा. म्हणून ही झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या चरणी अर्पण करून, एकनाथ महाराजांच्या चरणी अर्पण करून, हनुमंतरायाच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम देऊ. विठ्ठल
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिलेले कोडे वेडे
अपराध महाराज तुम्ही
नाही उच्चारिला
अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पायी.
अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम.
सगळे खाली बसा, बसून एक कीर्तन होणार आहे. आताच आपल्या हरिभक्त परायण पुष्पाताई महाराज परभणीकर यांचं बऱ्याच दिवसापासूनची इच्छा आणि आमचंही ऐकण्याची इच्छा होती, आज ती पूर्ण झाली. आजी फिटले माझे कोडे, बहुता जन्मीचे साकडे, गोंदाटले पुढे परब्रह्म सावळे. या न्यायाप्रमाणे गेल्या वर्षी महाराज देवडीला आल्या होत्या, त्यांचं कीर्तनच होतं, परंतु वेळेअभावी त्यांना प्रवचन थोडंसं करावं लागलं आणि तिथून परत गेल्या. यावर्षी त्यांना मी आवर्जून बोलवलं आणि त्यांना म्हणलं, ताई इथं ह्याला नित्रुडला यायला काहीच अडचण नाही, तुम्ही रोडवर गाव असल्यामुळं सहजासहजी येऊ शकता. त्यांनी आल्या, आपल्याला अगदी एक घंटा दीड तास त्यांनी अमृतमय असं आपल्याला बोध दिलेला आहे, मंत्रमुग्ध अगदी केलेला आहे. तसं पाहिलं तर त्यांना वेळ कमी पडला. आपल्याला सगळ्यांना थकून भागून चालून आल्यामुळं वेळ जास्त नाही जमणार म्हणून त्यांना मीच थोडीशी विनंती केली आणि थोड्याशा वेळामध्ये तुम्ही आपलं उरकून घ्या अशी त्यांना बोलल्यामुळं तसं पाहिलं तर त्यांना 2 तास 3 तास कीर्तनाला वेळ जरी असला तरी त्या पूर्ण करू शकतात. कारण माणूस जाणे जे बोले, झाड जाणे जे फुले या न्यायाप्रमाणे खूप खूप काही त्यांचा अभ्यास आहे, चांगला आहे, त्यांच्या सद्गुरूची कृपा आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आपण आलो, ज्यांच्या ठिकाणी आपण आश्रयाला थांबलो ते अभिमान महाराज पांचाळ सुतार पुण्याला असताना ते इथं येऊन पंगत करतात. खूप खूप भाग्यवान आहेत ते. आपण त्यांच्याच आश्रयाने या ठिकाणी थांबलो. मारुतीच्या मंदिरामध्ये मुक्काम आहे. यथासांग भोजन झालं, कीर्तन झालं. आता सकाळी मात्र उठायचे, लवकर उठायचे. इथं चहा आला तर घ्यायचा, नाही आला तर नीट निघायचे. इथं 1-1.5 किलोमीटरवर तुम्हाला चहा आहे, गिरीबाबा म्हणून त्यांचा नंबर तुम्हाला देतोय. आणि पुन्हा केशव महाराज त्या ठिकाणी नाश्ता पाणी होणार आहे. त्याच्यानंतर चिंचाळा खताळ, रघुनाथ खताळ, रघुनाथ नेमाटे या दोघांचाही तिथं नाश्ता चहापाणी आहे. आणि देहुडीला मात्र गेल्या वर्षीसारखा उशीर नाही झाला पाहिजे. आपल्याला तिथं सुद्धा एक तास दीड तास कीर्तन करावं लागतं आणि त्या ठिकाणी दुपारची पंगत आहे. तिथून नंतर आपल्याला उद्याचा कौडगावचा मुक्काम आहे. आणि कुठेही जास्त वेळ, कारण उद्याच्याला आमचे हे सगळ्यांच्या मनावर चला, जिथं जिथं आता नवीन चहा असला तर टाळा, चहामुळं दीड तास आपला अर्धा तास पाऊण तास जातो आणि त्याच्यामुळं पुढं उशीर होतो. चहा म्हणजे सर्वस्व नाही, आपल्याला कुणीही बोलवतं, प्रेम आहे त्यांचं. आणि आपण प्रत्येक ठिकाणी जर चहा घेत बसलो तर आपलं इथं षष्टी इथंच होईन आपल्याला कुठं. हां, त्यामुळं लवकर झोपा आता आणि लवकर उठा आणि सकाळी लवकर हाला. झालं आपलं ताईचं कीर्तन आपण अगदी गोड करून घेतलं, याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.